किस अदाकारा ने मां के रोल में बहाए इतने आंसू कि उन्हें दिया गया क्वीन ऑफ मिजरी का खिताब?
तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है. ओ माँ, ओ माँ.
कौन सी अभिनेत्री बनी पर्दे पर ममता की मूर्ति?
बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है.
मदर्स डे पर सिल्वर स्क्रीन की इन्हीं मदर्स की जिंदगी से जुड़े दिलचस्प किस्से।
यशोदा का नंद लाला, ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिला.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी बारा वाजता, दर गुरुवारी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
जगभरात अनेक विषयातील विज्ञान तंत्रज्ञान झपाट्यानं बदलत आहे. शेती, उद्योग, पर्यावरण, अंतराळ, वैद्यकशास्त्र, शरीरविज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता आदी असंख्य क्षेत्रात नवनवीन संशोधनाचे वारे वाहत आहेत. विज्ञानाचं, तंत्रज्ञानाचं नवीन जग जाणून घेण्यासाठी पाहत रहा विज्ञानम जनहिताय. प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी, फक्त सह्याद्री वाहिनीवर.
शेती, कला, कष्ट आणि कल्पकतेच्या कहाण्यांनी सजलेला एक खास प्रवास म्हणजेच Good_News_Maharashtra. नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. जिथे जिद्द आहे तिथे मार्ग आहे, जिथे मार्ग आहे तिथे आहे नवी दिशा, नवी उमेद. शेती असो, चित्रकला असो किंवा गावगाड्यात घडणारे बदल, आजच्या भागात आपण भेटणार आहोत अशा काही सामान्य लोकांना जे आपल्याला प्रेरणा देतात आणि सांगतात की बदल शक्य आहे, जर इच्छा प्रामाणिक असेल तर. चला, कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी पाहूया आजच्या भागाची एक झलक. गुलाबी दिदींच्या पावलांनी आरोग्याची क्रांती, वाशिम जिल्ह्यात नवमातांसाठी नवा दिलासा. सिंचनाच्या ताकदीने कांद्यांच्या बियाण्यांचं माहेरघर, जालन्याच्या उटवतची यशोगाथा. बारा हजार स्क्वेअर फुटांवर एकट्याने साकारली विक्रमी गणेश रांगोळी, अमृता सेनाड यांचा जागतिक विक्रम. मोखाड्यातील दुर्गम आदिवासी भागात फ्रेंच बीन शेतीचा पहिला यशस्वी प्रयोग, आर्थिक सक्षमीकरणाची नवी वाट. एका एकरात अडीच लाखांचं उत्पन्न, दिग्रसच्या उर्मिला शेलगावकर यांची कलिंगड शेतीतून यशस्वी झेप. जिथं आरोग्यसेवा पोहोचणं म्हणजे एक स्वप्न वाटतं, तिथं आशेचा किरण घेऊन काही माणसं पोहोचतात आणि तेव्हाच सुरू होतो गुड न्यूज महाराष्ट्राचा खरा प्रवास. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाशिम जिल्ह्यात घडणारी एक अशी कथा जिथं आरोग्याच्या दृष्टीने उचललेल्या प्रत्येक पावलामध्ये सामावली आहे समर्पणाची भावना. गुलाबी दिदी या शब्दामध्ये दडलाय विश्वास, सेवाभाव आणि गावोगावी पोहोचवणारी एक जबाबदारी. प्लॅन इंडिया आणि रेकिट यांच्या सहकार्याने वाशिमच्या आदिवासी आणि दुर्गम भागात सुरू झालेली self care for new moms and kids under five ही मोहीम नवमातांच्या आणि लहानग्यांच्या जीवनात आशेची नवी दिशा दाखवत आहे. पाहूया वाशिम जिल्ह्यातल्या या आरोग्यदायी पावलांची वाटचाल.
बालकांची आणि त्यांच्या मातांची काळजी घेणाऱ्या अनेक योजना विविध संस्था राबवत असतात. वाशिमच्या मालेगाव तालुक्यात self care for new moms and kids under five हा उपक्रम राष्ट्रीय स्तरावरच्या प्लॅन इंडिया या स्वयंसेवी संस्थेद्वारे सुरू आहे. या उपक्रमानं वाशिमच्या आरोग्य विभागाच्या भागीदारीत महत्त्वाचं योगदान दिलं आहे. प्लॅन इंडिया या स्वयंसेवी संस्थेच्या गुलाबी दिदी गावोगावी जाऊन नवमातांशी थेट संवाद साधून त्यांच्या गरजा ओळखून समुपदेशन करून आजारांबाबत जागृती निर्माण करत आहेत.
त्यांच्या प्रयत्नांचं फळ म्हणून वाशिम जिल्ह्याचा आरोग्य निर्देशांक सुधारला आहे.
ह्या गुलाबीताई आमच्या गावामध्ये निमोनियाविषयी माहिती सांगतात. हात कसे धुवायचे, किती सेकंदापर्यंत धुवायचे, वीस सेकंदापर्यंत हात स्वच्छ धुवून घ्या, डेटॉल साबण वापरा. गावातल्या काही महिला बिमार असतील, मुलं बिमार असतील तर त्याला दवाखान्यात न्या. आमच्या इथे सरकारी दवाखाना आहे. गुलाबी दिदी आल्यामुळे आमचा खूप फायदा झाला. आम्ही मुलांना चांगलं सुदृढ वाढ करू शकतो आणि त्यांना अं, बिमारीपासून वाचू शकतो.
ते माहिती देतात, मलेरिया होऊ नये, निमोनिया होऊ नये याच्यासाठी हात स्वच्छ व्हा, हे साबण वापरा, याची माहिती देतात. ते जेव्हापासून या गावामध्ये आल्यात तेव्हापासून आम्ही अं, जरासे आमचे लेकरं बाळं तंदुरुस्त झाले. गुलाबी दिदींनी सांगितले की स्वच्छ हात धुवायचे, बाळाला हात धुतल्याशिवाय घ्यायचं नाही, कोणचं पण पदार्थ चारायच्या अगोदर स्वच्छ धुवायचं, नंतर चारायचं.
गुलाबी दिदी जनजागृतीसोबतच मुलांना लसीकरण, स्तनपानाचे फायदे अशा मुद्द्यांवर मार्गदर्शन करतात. त्यांच्याकडून सेल्फ केअर किटचं वाटप सुद्धा केलं जातं. इतकंच नाही तर पथनाट्य, सामुदायिक चर्चा अशा गोष्टींच्या माध्यमातून त्या गावकऱ्यांना समजावून सांगतात. त्यांच्या प्रयत्नातून आदिवासी महिलांमध्ये असणारे गैरसमज दूर होऊन रूढी आणि अंधश्रद्धांचं जाळं आता हळूहळू सैल व्हायला लागलंय.
तरी मी घरोघरी जाऊन मुलांचा सर्वे करून तसेच तसेच बालकांच्या आईला समुपदेशन करून त्यांना मलेरिया होऊ नये किंवा डायरिया होऊ नये, निमोनिया होऊ नये यासाठी मी त्यांना स्वच्छता कशी करायची, आपल्या बाळाला बाळाचे संगोपन कसे करायचे, म्हणजे जेणेकरून बाळ आपले बाळ आपले आजारी पडणार नाही, सुदृढ राहील, याकरिता मी त्यांना समुपदेशन करत असते. बालमृत्यू झाला नाही पाहिजे डायरिया निमोनियामुळे, या विषयावर आम्ही काम करत असतो.
बच्चू जे बीमार पडायचे का नाही खूप पहिले, जे अस्वच्छता होती का नाही, त्यामुळे बच्चू खूप बीमार पडायचे. पण आम्ही जेव्हापासून गावामध्ये काम करतो, त्यांच्या घरापर्यंत जातो, त्यांना सर्व माहिती देतो, समजावून सांगतो, तेव्हापासून बच्चू खूप बीमार पडायला म्हणजे कमी लागले. अगोदर जेवढे पडायचे ते आता कमी पडतात ते.
बालकांमध्ये कुपोषणाचं प्रमाण कमी झालं असून महिला आता स्वतःहून आरोग्य तपासणीसाठी पुढे येत आहेत. प्लॅन इंडियाच्या गुलाबी दिदी आरोग्य विभागाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. समर्पणशील कार्यामुळे त्या आरोग्य दिदी गावोगावी ओळखल्या जात आहेत. त्यांच्या या प्रयत्नातून जिल्ह्यात सकारात्मक आरोग्य क्रांती घडत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
निसर्गाची साथ आणि शेतकऱ्यांची दूरदृष्टी असेल तर शेतीचं भविष्य उज्ज्वलच होऊ शकतं. पारंपरिक पिकांची साखळी तोडून नव्या प्रयोगांना स्वीकारणाऱ्या शेतकऱ्यांची ही गोष्ट आहे, जिथे बदलाचं बीज पेरलं गेलं आणि उगवलं आर्थिक समृद्धीचं पीक.
जालना जिल्ह्यातील उटवद हे छोटंसं गाव आज कांदा बियाण्यांचे माहेरघर म्हणून नावरूपाला येत आहे. सिंचनाच्या पुरेशा सुविधेमुळे इथले तब्बल अडीचशे शेतकरी मिळून दोनशे हेक्टरवर कांदा बियाण्यांचं उत्पादन घेत आहेत. शेती म्हणजे केवळ जमीन नव्हे, ती कल्पकतेचं, प्रयोगशीलतेचं आणि सामूहिकतेचं प्रतीक असते, हे उटवद या गावाने सिद्ध केलं आहे.
जालना शहरापासून तेवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या उटवद गावाला महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून तीन पाझर तलाव, कल्याणी नदीवर उटवद परिसरात तीन कोल्हापुरी बंधारे तसंच पाणी अडवा पाणी जिरवा आणि अटल भूजल योजनेतून जमिनीत पाणी ओढ्या नाल्यात मुरण्यासाठी जागोजागी बोअरवेल दिले आहेत. शिवाय पाणी अडवा पाणी जिरवा या अभियानातून परिसरातलं पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाल्यानं सिंचनासाठी आठ ते दहा महिने मुबलक पाणी मिळू लागलं आहे. तसंच उटवद धांडेगाव दोन्ही गावाच्या बाजूनं नदी गेली असून या नदीवर पाणी अडवलं गेल्यानं उटवद गावातल्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याची पुरेशी सुविधा आहे. पाणी उपलब्ध असल्याने गावातल्या नितीन आबासाहेब शिंदे या शेतकऱ्यानं पारंपरिक पद्धतीची पिकं न घेता चार वर्षांपूर्वी कांदा बियाणे लागवड करण्याचा निर्णय घेतला. त्या अगोदर त्यांनी पाच वर्ष जालन्यातल्या जिंदल सीड या बियाणे कंपनीत काम केलं असल्याने त्यांना कामाचाही चांगला अनुभव होता. तिथं त्यांना कांदा पिकाचीच जबाबदारी होती. मात्र कार्यक्षेत्र विदर्भातल्या अकोट तालुक्यातले होते. आता ते सोयाबीनचा हंगाम झाला की कांद्याचे बियाणे उत्पादित करतात. त्यांच्या या प्रयोगाची यशस्वीता पाहून त्यांच्या गावातल्या मित्रांनी देखील कांदा बियाणं उत्पादित करण्याचा निर्णय घेतला आणि बघता बघता ही चळवळ बनल्याचं नितीन शिंदे सांगतात.
आता पहिल्या वर्षी आम्ही म, पाच मित पाच सहा मित्रापासून सुरुवात केली की म्हटलं बघू आपण करू, एक वर्ष करून बघा, माझ्या याच्यावर करून बघा म्हटलं. तसं वाढत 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 ह्या वर्षी दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांनी लागवड केली. वर्षी माझी लागवड आता अडीच एकर आहे. उत्पन्न मला तरी नाही म्हटलं तरी आठ नऊ एक क्विंटल उत्पन्न व्हायला पाहिजे.
मी यावर्षी कांदा उत्पन्न उत्पादन उत्पन्नाकडे फिरवलं फिरलो समजा. म्हणजे अगोदर माझ्याकडे कापूस आणि सोयाबीन राहत होतं, पण यांच्याकडे बघून आता आमच्या गावामध्ये भरपूर शेतकरी झाले, त्यांच्यामुळे मी कांदा उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहित झालो.
निसर्गाचा लहरीपणा, दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि मधमाशांचं प्रमाणच कमी झालं अशी अनेक संकटं शेतकऱ्यांसमोर उभी असतानाही पारंपरिक शेती करताना पाण्याची मुबलकता बघून शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतल्यानं इथल्या शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल घडून आला आहे. आपल्या भागातल्या पाण्याची मुबलकता बघून इतरही शेतकऱ्यांनी असे पर्याय निवडले तर शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढण्यासाठी मदत होईल हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
महाराष्ट्रातल्या माणसांची बदल घडवणारी प्रेरणादायी कहाणी घेऊन लवकरच परत येतो. कुठेही जाऊ नका, पाहत रहा Good_News_Maharashtra, कारण आपल्या महाराष्ट्राची चांगली बाजू इथेच दिसते.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये, जिथे आपण पाहतोय महाराष्ट्रातल्या त्या कहाण्या ज्या आपल्याला सकारात्मकतेची नवी दिशा दाखवतात. कला म्हणजे आत्म्याची अभिव्यक्ती आणि भक्ती म्हणजे मनाची श्रद्धा. जेव्हा या दोन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हा घडतं एक अद्वितीय सौंदर्य. आज आपण भेटणार आहोत अकोल्याच्या एका अशा कलाकाराला जिने श्रद्धा, मेहनत आणि सातत्य या रंगांनी रेखाटले एक भव्य स्वप्न. पंचवीसशे रंगांच्या साह्याने तब्बल बारा हजार स्क्वेअर फुटांवर साकारलेली गणपती बाप्पांची विक्रमी रांगोळी, आणि तीही एकट्या महिलेने अविरत तेवीस तास काम करून. होय, मी बोलतोय ते रांगोळी कलाकार अमृता सेनाड यांच्या असामान्य कामगिरीबद्दल, ज्यांची नोंद थेट लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये झाली आहे. रंगांची, श्रमांची आणि भक्तीची प्रेरणादायी कहाणी अकोल्यातून महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवण्यासाठी.
अकोला मूर्तिजापूर महामार्गावर दीप पुरातन वास्तू संग्रहालयाच्या पटांगणावर अकोल्यातील रांगोळी कलाकार अमृता सेनाड यांनी बारा स्क्वेअर फूट असणारी विक्रमी गणपतीची रांगोळी साकारलेली आहे. रांगोळी काढण्यासाठी अमृता सेनाड यांना तेवीस तासांचा अवधी लागला. एकट्या महिलेने काढलेल्या या सर्वात मोठ्या रांगोळीची नोंद लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये केली गेली आहे.
यापूर्वीही रांगोळी कलाकार अमृता सेनाड यांनी सहा हजार स्क्वेअर फुटावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळी साकारली होती.
एक दिवस आधी आम्ही तीन तास ग्राफ पाडले पहिले, नंतर पाच तास त्याला स्केचिंगला वेळ लागला आम्हाला आणि त्यानंतर आम्ही कलरिंगला सुरुवात केली, जी की आता आम्हाला म्हणजे जो अठ्ठावीस तासांचा मी टार्गेट घेतला होता की अठ्ठावीस तासात बारा हजार स्क्वेअर फूट रांगोळी ही मला पूर्ण करायची होती. पण गणपती बाप्पाची कृपा की ती तेवीस तासातच रांगोळी पूर्ण झाली आणि त्याचा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. या रांगोळीसाठी तब्बल अडीच हजार किलो रांगोळी मला या ठिकाणी लागलेली आहे आणि वेगवेगळे कलांच्या ज्या छटा म्हणतो आपण त्या छटांचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे आणि ही गणपती बाप्पाची जी रांगोळी आहे ती साकारण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे, त्याचा वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे.
एकट्या महिलेने बारा स्क्वेअर फुटावर गणपती बाप्पांची रांगोळी साकारत केलेल्या विक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
मोखाडा नाव उच्चारलं की डोळ्यासमोर येतो दुष्काळ, कुपोषण आणि दुर्गमता. पण त्याच मोखाड्याच्या मातीत आज उगवतोय बदलाचा अंकुर. पारंपरिक भातशेतीच्या जोखडातून बाहेर पडत आता इथले आदिवासी शेतकरी नवनव्या पिकांच्या प्रयोगांकडे वळत आहेत आणि या नव्या प्रवासाची सुरुवात झाली आहे फ्रेंच बीन शेतीपासून. आसे आणि बरिस्ते गावातल्या वीस प्रयोगशील शेतकऱ्यांनी घेतलेला हा पहिलाच प्रयोग मोखाड्याच्या दुर्गम मातीत आशेची नवी पालवी फुलवणारा ठरतोय. आज गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये पाहूया दुर्गमता, मर्यादा यांसारख्या समस्यांना न जुमानता स्वतःचा मार्ग शोधणाऱ्या या शेतकऱ्यांची यशोगाथा.
पालघर जिल्ह्यातल्या मोखाडा तालुक्यामधल्या आसे आणि बरिस्ते गावातल्या वीस प्रयोगशील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात फ्रेंच बीन लागवडीचा यशस्वी प्रयोग करून दाखवलाय. एकात्मिक ग्रामीण विकास प्रकल्पांतर्गत या भागात पहिल्यांदाच या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात प्रत्येकी दहा गुंठे क्षेत्रावर ही फ्रेंच बीनची लागवड केली आहे.
मार्केट कशा पद्धतीचं होतं, तिथले आडत हमाली कशा प्रकारची कटिंग होते, माल कसा विकला जातो, मालाचं भाव कसा ठरला जातो, या प्रकारचं एक्सपोजर आम्ही त्यांना दिलेला आहे.
या प्रकल्पांतर्गत चार महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. एक आहे की कृषी विकास, दुसरा आहे पाणी संवर्धन, वॉटर कन्झर्वेशन, तिसरा आहे की शेतकऱ्यांचं प्रशिक्षण, महिलांचं सक्षमीकरण आणि चौथा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे शासकीय योजनांचं कन्व्हर्जन्स.
या भागातले शेतकरी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावेत, त्यांनी भात शेती व्यतिरिक्त इतरही पिकं आपल्या शेतात घ्यावीत, या जोड शेतीतून त्यांना अतिरिक्त उत्पन्नाचा मार्ग उपलब्ध व्हावा या उद्देशानं दीपक फाउंडेशन या संस्थेनं जेम फायनान्शियल फाउंडेशनच्या सहाय्यानं या गावातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून त्यांना सुरुवातीला शेतीविषयक प्रशिक्षण दिलं. त्यासोबतच या शेतकऱ्यांचा नाशिकमधल्या ए पी एम सी मार्केटमध्ये एक अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता, ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना लिलाव प्रक्रिया, ग्रेडिंग, पॅकिंग आणि वेळेवर बाजारात पोहोचण्याचं महत्त्व या गोष्टी समजून घ्यायला मदत झाली.
तर आम्हाला दीपक जी एम फाउंडेशन यांनी आम्हाला मार्गदर्शन केले का घेवडा लावा, घेवड्यामध्ये उत्पन्न आहे. आम्हाला त्यांनी प्रत्येकी मानसिक जसं क्षेत्र असेल तसे त्यांनी बियाणं दिलं आम्हाला. मी स्वतः अडीच किलो बियाणं लावलं आहे आणि त्याचे उत्पन्न चालू झाले.
आता हे शेतकरी आपल्या शेतात यशस्वीरित्या फ्रेंच बीनचं उत्पादन घेत आहेत. मोखाडा इथून नाशिक शहर जवळ असल्यानं शेतकऱ्यांच्या या शेतमालाला नाशिक मार्केटमध्ये चांगली बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. या क्षेत्रात पहिल्यांदाच शेतकऱ्यांनी केलेल्या फ्रेंच बीन लागवडीतून त्यांना चांगला आर्थिक नफा होत असल्याचं हे शेतकरी सांगतायत.
आणि आमची पहिली जी स्थलांतराचं प्रमाण होतं ना जाण्याचं कामाला, ते आता थांबलं. आ आम्ही घरातली दोन माणसं बाहेर न जाता आता आम्ही शेतीतच काहीतरी उत्पन्न तयार करून आणि आमचं कुटुंब सुखी जगवतो.
या नव्यानं सुरू झालेल्या आणि याआधी पारंपरिक शेतीचा भाग नसलेल्या नव्या प्रयोगामुळे शेतकऱ्यांना भाजीपाला लागवडीच्या आर्थिक आणि तांत्रिक बाजूंचं महत्त्व आता समजू लागलंय. यंदा या शेतीतून होत असलेल्या सकारात्मक नफ्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी पुढील हंगामातही फ्रेंच बीनची शेती करण्यात रस दाखवला आहे. नीता चौरे, पालघरहून दूरदर्शन बातम्यांसाठी.
अजून आहेत अशा काही कहाण्या ज्या तुमचं मन जिंकतील, पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती. थोड्याच वेळात परत येतो गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये, जिथे सामान्य माणूस असामान्य ठरतो.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुनः प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
पुन्हा एकदा नमस्कार. तुम्ही पाहत आहात गुड न्यूज महाराष्ट्र, जिथे प्रेरणा आहे, प्रगती आहे आणि महाराष्ट्राच्या मातीची मोलाची कहाणी आहे.
नोकरीच्या मागे न लागता शिक्षणाची दिशा शेतीकडे वळवणाऱ्या आणि नव्या प्रयोगांमधून यशाचा पाऊस पाडणाऱ्या एका महिला शेतकऱ्याची गोष्ट. पारंपरिक शेतीची मर्यादा ओळखून अकोल्याच्या दिग्रस गावातील उर्मिला शेलगावकर यांनी कलिंगड शेतीचा पर्याय निवडला आणि केवळ एका एकरात अवघ्या पंच्याहत्तर दिवसात कमावले तब्बल अडीच लाख रुपये. उत्पन्नाच्या आकड्यांपलीकडे ही कहाणी आहे जिद्दीची, चिकाटीची आणि महिलांच्या आत्मनिर्भरतेची.
पारंपरिक शेतीमधली आव्हानं आणि अडचणी लक्षात घेता शेतकऱ्यांना विचार करून आणि परिस्थितीनुसार पिकाची निवड करायला लागते. पारंपरिक पिकाची मर्यादा लक्षात घेता अकोल्याच्या दिग्रसमधल्या महिला शेतकरी उर्मिला शेलगावकर यांनी कलिंगडाची शेती केली. पातूर तालुक्यातल्या उर्मिला यांनी एक एकरात योग्य नियोजन करत कृषी केंद्रातून मार्गदर्शन घेत कलिंगडांची लागवड केली आणि अवघ्या पंचाहत्तर दिवसात अडीच लाखांचं विक्रमी उत्पादन घेतलं.
मेहनत तर खूप लागते. त्याच्यामध्ये खूप बारीक लक्ष द्यावं लागतं. रोपांकडे, प्रत्येक झाडाकडे बघावं लागतं, त्याच्या पानाकडे बघावं लागतं, त्या फळांकडे बघावं लागतं. मग त्याच्याकडे बघून त्याच्यावरती काय रोग आला किंवा कशाचा अटॅक आहे का, मग त्याच्यासाठी कृषी सेवा केंद्रावरती जाऊन किंवा त्यांना ते दाखवून त्याच्यावरती व्यवस्थित खत कोणतं पाहिजे किंवा स- औषधी वगैरे कोणता स्प्रे मारायचा, असं नियोजन वगैरे अ, कृषी सेवावाल्यांकडे जाऊन विचारून असं नियोजन केलं आम्ही.
उर्मिला यांना त्यांच्या पतीचीही मोलाची साथ लाभली. शेतातलं प्रत्येक काम ते दोघं मिळून करतात. नियोजनबद्ध शेतीमुळे त्यांना भरघोस उत्पन्न मिळत आहे.
माझ्या टरबूज पिकाचं सर्व नियोजन अ, घरचे लोकच करतात. त्यांना बारीक निरीक्षण, अ, वेलांचं व्यवस्थित निरीक्षण, तिच्यावर काय रोग आला आहे काय नाही हे आम्ही मोठ्या सरांना विचारून काय फवारावं काय नाही हे विचारून आम्ही औषधं आणतो. आणि शक्यतो आम्ही जे वाळेगावचे महालक्ष्मीचे संचालक आहेत श्रीकांतजी डांगे, त्यांच्याकडूनही मार्गदर्शन घेतो आणि औषधं वगैरे तिथूनच घेऊन व्यवस्थित फवारे काढून रोगाच्या आधीच आम्ही त्याचा बंदोबस्त करतो.
नाविन्यपूर्ण शेतीचं ज्ञान आपल्यापुरतंच मर्यादित न ठेवता त्या इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन करतात. भरघोस उत्पन्न घेतल्यामुळं पंचक्रोशीत त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणाहून शेतकरी त्यांची शेती बघण्यासाठी येतात आणि उत्पन्न कसं घ्यायचं याचे धडे गिरवतात.
माझ्या गावामध्ये माझा पण टरबूजाचा मळा आहे. त्या मळ्याचे मार्गदर्शन घेण्यासाठी मी या ताईकडे आलेलो आहो. त्यांनी कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळवायचं याची मला थोडीफार माहिती दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटते ते मिळू शकतात, तुम्ही पण मिळू शकेल या धोरणानं मी इथपर्यंत या अं, ताईचे मार्गदर्शन घेण्यासाठी आलेलो आहो. माहिती म्हणा तर तसं पाणी कसं द्यायचं, खताचं नियोजन, नंतर फवारणी कशी काढायची, पाणी अं, लहान असताना किती कितीपर्यंत किती वेळ द्यायचं, मोठ्या मोठे मोठे झाल्यानंतर किती वेळ द्यायचं, आणि त्याची क्वालिटी कशी वाढवायची ते सर्व माहिती मला मिळाली.
पारंपरिक शेतीची कास धरणारे शेतकरी उर्मिला यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन उत्पन्न घेत आहेत. त्यांनी दाखवलेला उत्पन्नाचा मार्ग इतर शेतकऱ्यांना आणि विशेषतः महिला शेतकऱ्यांना आत्मनिर्भरतेचा नवा पायंडा पाडून देईल यात शंकाच नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
कष्ट, जिद्द आणि सकारात्मकतेच्या जोरावर महाराष्ट्राचं भविष्य घडवणारे हेच आहेत आपल्या मातीतले खरे नायक. पुन्हा भेटू अशाच प्रेरणादायी आणि आनंददायक कहाण्यांसह. तोपर्यंत चांगल्या बातम्या शोधा, त्या शेअर करा आणि जगाला सकारात्मकतेचा एक मार्ग दाखवा. गुड न्यूज महाराष्ट्राचा आजचा भाग इथेच संपला. आमचा हा कार्यक्रम तुम्ही आमच्या DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला ते नक्की सांगा. मी सोहम भूषण बाळापुरे, भेटूया पुढच्या भागात गुड न्यूज महाराष्ट्रामधून. नमस्कार.